जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे गराडे येथे पुन्हा जिल्हा केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे गराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व संदीप काका हरपळे यांचा गुरु नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या मोजे गराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व संदीप काका हरपळे यांचा गुरु नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या या मोजे गराडे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व संदीप काका हरपळे यांचा गुरु सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मोजे गराडे मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व संदीप काका हरपळे यांच्या गुरुला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.